अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच तुम्हाला तुळशीजवळ या काही वस्तू ठेवायच्या आहे. यातल्या जमतील तेवढ्या किंवा सगळ्या वस्तू जर तुम्ही तुळशीजवळ ठेवल्या तर घरामध्ये सर्व मार्गांनी आनंद, सुख जे आहे ते आपल्या घरामध्ये येऊ लागतं. घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तर त्यामुळे आजच तुम्हाला घ तुळशीजवळ या वस्तू ठेवायच्या आहे. बऱ्याचशा महिलांनी ठेवल्यासुद्धा असतील, त्यातल्या तुम्हाला जमतील त्या अगदी काही फार मोठी वस्तू मी तुम्हाला सांगणार नाही आहे, पण या गोष्टी जर तुम्ही तुळशीजवळ ठेवल्या तर त्याचा भरभरून फायदा आपल्याला होत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी तुळशी वृंदावन हे असतंच. भलेही मोठं तुळशी वृंदावन नसेल, पण एक तुळशीचं छोटं का होईना रोपटं जे आहे ते आपल्या घरामध्ये असतं. आपण फ्लॅट सिस्टीममध्ये जरी असेल राहत असू तरी पण काय आपण गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये, कुंडीमध्ये तुळशीचं रोप हे लावतच असतो. माझ्यासुद्धा घराच्या गॅलरीमध्ये मी छोटंसं तुळशीचं रोप लावलेलं आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. कारण तुळशीला आपण खूप महत्त्वाचं स्थान देत असतो. तुळशी अतिशय प्रिय आहे, तुळशी खूप शुभ मानली जाते आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. खूप लोक तुळशीची पानं खातात, कारण तुळशी ही अनेक रोगांपासून आपल्याला मुक्तता देत असते. तर आपल्या घरामध्ये प्रवेश करणाऱ्या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्याचं काम तुळशी करत असते. तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे तुम्हाला तुळशीमध्ये तुळशीच्या रोपा रोपाच्या जवळ तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहे की जेणेकरून कायम आनंद, शांतता, समृद्धी ही आपल्या घरामध्ये नांदेल. या वस्तू जर तुम्ही तुळशी वृंदावनमध्ये ठेवल्या तर त्याचा अधिक प्रभाव आपल्या कुटुंबावर होत असतो, खूप त्याचे फायदे आपल्याला होत असतात. तर या कुठल्या वस्तू आहे, तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे स्वस्तिक. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा स्वस्तिक स्वस्तिक चिन्हाला सुद्धा खूप महत्त्व आहे. प्रत्येक शुभ गोष्टीमध्ये आपण स्वस्तिक काढत असतो. रांगोळी जरी काढली तर तिथे आपण देवीचे पावलं, स्वस्तिक चिन्ह जे आहे ते काढत असतो. आपल्या मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक चिन्ह जे आहे ते लावत असतो. तर स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक आहे, ते खूप शुभ आहे. तर त्यामुळे तुम्हाला स्वस्तिकामुळे काय आहे, माता लक्ष्मी, देवी देवता जे आहे ते आकर्षित होतात. म्हणून तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे ते तुम्ही बघा चा चांदीचं मी तुम्हाला देवारात माझ्या आहे ते मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तसं तुम्ही ठेवलं तरीही चालेल, हरकत नाही. किंवा तुम्ही तुमच्या तुळशी वृंदावनवर हळद हळद आणि कुंकूने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, चार थेंब द्यायचे आहे आणि बाजूला दोन रेषा द्यायचा द्यायच्याच आहे. हे चार थेंब आणि दोन रेषा दिल्याशिवाय स्वस्तिक चिन्ह जे आहे ते पूर्ण होत नाही. ठीक आहे, तर ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आपल्या अंगणातील तुळस वाळली किंवा सुकली तर त्यावेळेस तुम्ही असं समजून जा की तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे. नकारात्मक शक्तींचा जेव्हा जास्त प्रभाव होतो तर त्यावेळेस आपल्या अंगणातली तुळस किंवा आपल्या घरातली जी तुळस आहे ती वाळू लागते, सुकत जाते आणि आपल्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागली लागलेली आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. तर त्यामुळे बघा तुळशी ही असलीच पाहिजे. घरातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर काढण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. आणि स्वस्तिक चिन्हामध्ये बघा सकारात्मकता खेचून घेण्याची ताकद असते, तर त्यामुळे स्वस्तिक चिन्ह हे तुमच्या तुळशीजवळ ठेवल्यामुळे आपल्या घराला कोणाचीही वाईट नजर जी आहे ती लागत नाही. नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरापासून दूर राहतात. तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ एक तर स्वस्तिक चा चांदीचं तुम्ही ठेवलं तरी चालेल, प्लास्टिकचं शक्यतो ठेवू नका किंवा नाही चांदीचं ठेवणं तुम्हाला शक्य. अगदी हे बघा चांदीचं जे आहे ना ते अगदी पातळ बारीक असतं आणि तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत सुद्धा येऊन जातं. आणि असे आपण चारशे पाचशे रुपये इकडे तिकडे खर्च करतो आणि अशा वेळेस आपल्याला वाटतं बापरे तीनशे रुपये चारशे रुपये. पण ही एक गोष्ट जी असते ना ती एकदा घेतल्यावर परत आपल्याला घ्यायची गरज पडत नाही. किंवा तुम्ही नाहीच घ्यायचं असेल चांदीचं वगैरे तर तुम्ही हळदी आणि कुंकू आणि मी जसं सांगितलं तसं तुम्ही कुंडीवर जी आपली तुळशीची कुंडी असते किंवा तुळशी वृंदावन असतं तिथे तिथे सुद्धा काढू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काही स्त्रियांना बघा खूप दिवसांपासून मूलबाळ काही होत नाही, त्यांना संतान प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर तुम्हाला तुळशीची पूजा रोज करायची आहे. तुळशीजवळ बसून तुम्हाला भगवद्गीतेचा पाठ करायचा आहे. तुळशीची मनोभावे पूजा केल्यामुळे संतान प्राप्ती जी आहे ती होतेच. तर त्यामुळे ज्यांना असं वाटतं की आपल्याला बाळ व्हावं, मूलबाळ व्हावं, तर त्यांनी तुळशीची सेवा करायचीच आहे, आवर्जून करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा बऱ्याच जणांचं कंप्लेंट असते की आम्ही तुळशीचं रोप लावतो परंतु ते जगत नाही. तुम्ही जेव्हा तुळशीचं रोप आणता तर त्यावेळेस ते रोप आणल्यानंतर तुम्हाला तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माते, आम्हा आम्ही तुला आमच्या घरा घरामध्ये आमंत्रित करतो आहे, तेव्हा तू आमच्या घरामध्ये स्था तुम्ही आमच्या घरामध्ये स्थापित व्हावे असं मनोभावे प्रार्थना करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीचं रोप जे आहे ते तुम्हाला लावायचं आहे. रोज त्याची सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. रोज सकाळी मी माझ्या तुळशीजवळ अगरबत्ती लावतोय, संध्याकाळी मी दिवा लावत असते, तुपाचा दिवा. हे आपल्या हातून झालंच पाहिजे आणि हे जेव्हा होतं तर तेव्हा तुमची तुळशी जी आहे ती कधीच वाळत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी तुम्हाला तुळशीजवळ शालिग्राम ठेवायचा आहे. हे बघा असं काळ्या दगडासारखं, त्याला दगड नाही म्हणता येणार पण तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी सांगते, काळ्या दगडासारखं शालिग्राम असतो. ठीक आहे, शालिग्राम म्हणजे माता तुळशीचे ते पती असतात. तर त्यामुळे शालिग्राम हे तुळशीजवळ ठेवणे खूप आवश्यक आहे. तुळशीजवळ तुम्ही शालिग्राम ठेवल्यामुळे त्यांचा म्हणजे तुळशी आणि शालिग्राम यांचा विवाह संपन्न झाला होता, तर त्यामुळे ते तुळशीजवळ ठेवल्यामुळे तुळशी जी आहे ती नेहमी बहरलेली राहते. तुळशी म्हणजे आपली तुळशी जी आहे ती सुकत नाही आणि त्या तुळशी मातेचा भरभरून आशीर्वाद मग आपल्याला मिळत असतो आणि आपल्या घरामध्ये आनंद, शांतता, सुख समृद्धी जी आहे ती भरभरून मिळते. तर हे त्या त्यामागचं कारण आहे. तर त्यामुळे तुम्ही हा एक उपाय करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अनेक लोकांना रात्रीची झोप जी आहे ती व्यवस्थित लागत नाही, त्यांना वाईट स्वप्न पडतात किंवा भरपूर थकलेले असेल तरी पण झोप जी आहे ती शांततेत लागत नाही. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकतात, एका ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अर्धा ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये तुळशीचे पानं जे आहे ते तुम्हाला धुवून टाकायचे आहे. कधी पण लक्षात ठेवा, तुळशीची पानं जे आहे ते तोडण्याच्या आधी आपल्याला पहिले तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे.
आणि तुळशीची पाने संध्याकाळी तोडायची नसतात. तुम्ही तोडायची असतील तर सकाळी तोडायची आहे आणि कधी पण तुळशीची पाने तोडण्याच्या आधी तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि मगच अलगदपणे पाने तोडायची आहे. तर संध्याकाळी तुम्ही ग्लासमध्ये पा-, पाणी घेऊन त्यामध्ये पाच तुळशीची पानं धुवून टाकायची आहे आणि त्यानंतर हा ग्लास जो आहे तुम्ही संध्याकाळी जेव्हा तुम्ही झोपता तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या उशाशी म्हणजे जिथे तुम्ही झोपता तर तिथे तुम्हाला तो ग्लास बाजूला ठेवायचा आहे. त्यावर तुम्ही प्लेट झाकून ठेवली तरीही चालेल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर हे पाणी जे आहे ते तुम्हाला प्यायचं आहे. तर यामुळे काय होईल, आपल्यातली जी नकारात्मकता असते, जे वाईट विचार येतात, वाईट स्वप्न पडतात तर ते येत नाही आणि झोप न लागणे या समस्येपासून आपल्या आपल्याला सुटका मिळते, शांत झोप आपल्याला आपल्याला लागते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दररोज तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचाच आहे. गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावा, ठीक आहे. गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा असतो. दुसरं जे आपण म्हशीच्या दुधाचं तूप काढतो त्याचा दिवा कधी पण लावू नका. तुम्ही एक तर तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावायचा असतो. तर गाईच्या तु-, शुद्ध तुपाचा दिवा रोज संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे, शुभम करोती म्हणायचं आहे. आणि यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीजवळ तुम्हाला गाय आणि वासरू यांची मूर्ती ठेवायची आहे. बघा, गाईला आपण साक्षात देवीचं लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो आणि भगवान विष्णू जे आहे तर त्यांना tulsi अतिशय प्रिय होती, तर त्यामुळे आपण tulsi मातेला सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो. तर त्यामुळे तुम्हाला tulsi वृंदावनमध्ये गाय आणि वासराची तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या घरामध्ये धनधान्य पैशाची कधीही कमी भासत नाही. म्हणून तुम्ही नक-, नक्की लक्षात ठेवा, गाय आणि वासरूची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही माझ्या tulsi वृंदावनमध्ये सुद्धा बघितली असेल, मी बऱ्याचशा शॉर्ट्समध्ये किंवा बाकी काही व्लॉगिंगचे व्हिडिओ असतील तर त्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे केलेले आहेत. तर बघा, जे उपाय मी तुम्हाला सांगते ते मी स्वतःसुद्धा करत असते, त्याचे काहीतरी अनुभव असतात, तर त्यामुळे ते उपाय तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचावे अशी माझी खूप इच्छा असते. कारण मला कमेंट येतात की ताई माझ्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम आहे, तसे प्रॉब्लेम आहे, तर या ज्या अडचणी आहे, कोणत्याही प्रकारच्या अडचणी आहे तर त्याचा त्या आपल्यापासून दूर जाव्या, त्या संपून जाव्या, यासाठी आपल्याला अने-, विशेष काही उपाय जे आहे ते करायचे आहे. आणि बघा, हे उपाय तुम्ही एकदा के-, एकदा केले ना तर त्या, ते परत तुम्हाला त्याच्या करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ तुळशीच्या नंतर पूजा करायची आहे. नक्की असा उपाय तुम्ही करा, तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक चणचण जी आहे ती कधीही भासणार नाही. सगळ्यांचं घरातील सगळ्यांचं आरोग्य अगदी उत्तम राहील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.